Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 news चॅनलमध्ये. सोलापूर प्रभाग क्रमांक 14 राहुल गांधी झोपडपट्टी येथील रस्त्यांच्या कामाकरिता स्थानिक नागरिक एकत्र मिळून खासदार प्रणितीताई शिंदे यांना निवेदन देण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या रोड कामासाठी माननीय प्रणितीताई शिंदे यांनी लवकरात लवकर प्रयत्न करून 23 लाखांचा निधी मंजूर करून दिला. निधी उपलब्ध होताच राहुल गांधी झोपडपट्टीसमोरील रोडच्या कामाचे शुभारंभ माजी नगरसेवक हारून शेख यांच्या हस्ते नारळ फोडून रोड कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक हाजी मोहम्मद हनीफ बडेपीर, माजी मुतवली मौलाली दरी, आसिफ तिमापुरे, सलीम सय्यद, बाबा शेख, मोबिन बडेपीर, इम्तियाज दर्जी, इस्माईल मजदूवाले, कादर भागनगरी, सरफराज लालकोट, मैनुद्दीन सिद्दीकी, अकबर शेख, इब्राहिम कुलकर्णी, इब्राहिम रचभरे, मुर्तुज औचकर, आरिफ सिलवारकर, रफीक मंगलूर, तन्वीर शेख या सर्वांची उपस्थित. माजी नगरसेवक हारूनभाई शेख व स्थानिक नागरिकांनी खासदार प्रणितीताईंनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ताईचे कौतुक करून व तसेच सर्वांनी आभारही मानले. प्रतिनिधी सैफन नदाफ, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
सोलापूर खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या निधीतून आज राहुल गांधी झोपडपट्टी समोरील रोडाचा कार्यक्रम, रोडाचं काम चालू आहे. सर्व या गल्लीतले नागरिक व राहुल गांधी झोपडपट्टीतले नागरिक ताईंना भेटून निवेदन देऊन निवेदन दिल्याबद्दल हे काम सुरू झालेलं आहे. या नागरिकांच्या प्रयत्नामुळे हे काम सुरू झालं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.